दरम्यान जीएसटीवरती सध्या विशेष अधिवेशन आयोजित करण्यात आलंय. सध्या विधान भवनात जीएसटीवरती चर्चाही सुरू आहे. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी जीएसटीचा प्रस्ताव सभागृहासमोर मांडला. जीएसटीच्या मंजुरीसाठी दिल्लीमध्ये नेमकं काय घडलं आणि मातोश्रीला काय मिळणार हे आम्हालाही सांगा, असा खोचक टोला यावेळी राष्ट्रवादीचे नेते दिलीप वळसे पाटील यांनी सत्ताधाऱ्यांना लगावला. तर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी जीएसटी बरोबर शेतकरी कर्जमाफीवरतीही चर्चा करावी अशी मागणी केली आहे. तर राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी जीएसटी प्रस्ताव सभागृहात मांडला तेव्हा ते काय म्हणाले आणि दिलीप वळसे पाटील यांनी कशा पद्धतीनं खोचक प्रश्न विचारले आपण पाहूया.
आता आपण राज्याच्या कायद्यामध्ये सेवा कर लावण्याचा अधिकार आपण घेतोय. वस्तूवर कर लावण्याचा अधिकार हा राज्याचा होता, केंद्राचा नव्हता. केंद्राने आपल्या कायद्यामध्ये तेवढी तेवढा बदल केला. शुगर केन परचेस टॅक्स आता रद्द होणार आहे. मनोरंजन कर रद्द होणार आहे. एलबीटीचा कायदा रद्द होणार आहे. ऑक्ट्राय रद्द होणार आहे. असे जे राज्याचे कायदे रद्द होणार आहे, पस्तीस मध्ये आपण फक्त हे कायदे निरसित करतोय. या चौकटीतला पस्तीसचा कायदा की ह्या या कायद्यामध्ये बदल आता होतोय आणि राज्याचा जो अधिकार होता तो आता राज्याचा अधिकार इथं संपुष्टात येत आहे. एवढा विधेयक क्रमांक पस्तीस मध्ये आहे.
माननीय वित्तमंत्र्यांनी त्या विधेयकाच्या संदर्भामध्ये जरा काय विधेयक आहे, काय तरतुदी आहेत, काय त्याच्यामध्ये काय आहे, ते जर आधी त्यांनी जर विस्तारानं या ठिकाणी जर सांगितलं असतं किंवा अजूनही सांगितलं तर मला असं वाटतं की सदस्यांना सुद्धा नक्की कुठं कुठंतरी हवेत गोळीबार करण्याच्या ऐवजी तेहतीस काय, चौतीस काय, पस्तीस काय हे सदस्यांना त्या ठिकाणी कळेल आणि त्याच्यामध्ये आपल्या बहुमूल्य सूचना त्याच्यामध्ये सदस्यांना करता येतील. या संदर्भामध्ये सभागृहाला जरा सांगितलं तर दिल्लीला काय घडलं वगैरे वगैरे ते पण आम्हाला कळेल.
नाही करतो.
मातोश्रीला काय घडलं, दिल्लीला काय घडलं वगैरे सगळं कळेल.